नमस्कार मित्र मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत अगदी वेगळ्या पद्धतीने भजी. तुम्ही या प्रकारे भजी कधीही बनवली नसेल आणि जर बनवली नसेल ना तर या प्रकारे नक्की बनवा. तर आज आपण बनवणार आहोत तांदळापासून भजी, अगदी कुरकुरीत आणि चवीला मात्र अगदी अप्रतिम. तर चला पटकन या रेसिपीला सुरुवात करायचे. तर सगळ्यात अगोदर आपण एक चटणी बनवणार. त्या चटणीसाठी अगोदर टोमॅटोना शिजून घ्यायचे. शिजवायचे कसे, पातेल्यात पाणी शिजवायला ठेवायचं आणि टॉपेला टोमॅटो एखादे घ्यायचे, मस्त लाल बुंद घ्या, मस्त होते चटणी. आणि त्याला थोडंसं चिरा पाडायच्या आणि पाण्यात टाकायच्या. इथे मीठ वगैरे काही टाकायचं नाही आणि चिरा यासाठी पाक टाकायच्या पाडायच्या कारण का टोमॅटो अशा प्रकारे टाकले ना की लगेच शिजतातही आणि त्याच्या साली आपोआप निघून येतात आणि आतपर्यंत चांगलं अगदी शिजून येतात. जोपर्यंत हे आपले टोमॅटो शिजत आहेत तोपर्यंत या ठिकाणी बोलूया. इथे मी घेतले तांदूळ एक वाटी. एक वाटी तांदूळ घ्यायचे, त्याला अगदी चार पाच तास भिजून ठेवायचे. वेळ नसेल तर एक दीड तास भिजवा आणि त्यानंतर भिजल्यानंतर काय होतं, तांदूळ आपले चांगले नरमसे होतात. आणि नंतर आपण याचं पाणी काढून घ्यायचे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा प्रकारे वाटून घ्यायचे. छान अशी पेस्ट करून घ्यायची, जराही त्याचे कण राहता कामा नये. जरासं पाणी हवं असल्यास घाला आणि जर असंच वाटलं गेलं तर सगळ्यात उत्तम. आता तेच मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण टाकायचे बटाटे शिजलेले, म्हणजे उकडून घेतलेले बटाटे. मी ते एक मोठासा बटाटा घेतलाय, जर मोठा नसेल तर लहान दोन बटाटे घ्या. चांगले त्याला आपण वाटून घ्यायचे. बघा ती मस्त याची सुद्धा पेस्ट केले. इथे सुद्धा पाण्याचा वापर जर तुम्हाला हवं असेल तर एक चमचा टाका, जास्त टाकू नका. जास्त टाकलं तर मात्र भजी आपली बरोबर बनणार नाही. आता हे मिश्रण आपण या तांदळाच्या मिश्रणामध्ये टाकायचे, व्यवस्थित सगळं काढून घ्यायचे. आणि आता मात्र काय करायचं माहिती आहे का, इथे कुठलाही सोडा, इनो कशाचाही वापर करत नाही. तर आपण याच मिश्रणाला अगदी चांगलं अगदी चांगलं ढवळून घ्यायचे. अशा प्रकारे ढवळून घेतलं त्यामुळे काय होतं, त्याच्यामध्ये चांगली अगदी हवा भरली जाते आणि आपले जे भजी आहेत अगदी मस्त फुलून येतात आणि चवीला अगदी उत्तम. तर या ठिकाणी आपण ढवळल्यानंतर यात मी घातले हिरवी मिरची, त्याचबरोबर घालायचे जरासं जिरं घालायचे, चवीपुरतं मीठ घालायचे आणि नंतर थोडीशी कोथिंबीर. एवढीच अगदी एवढीच जिन्नस अगदी पुरेसी आहे, त्याच्याने सुद्धा त्याची चव छान लागते. आता हे सगळं झालं की आपण त्याला थोडंसं मिक्स करायचं, कारण का आता अगोदर आपण अगदी चांगलं ढवळून घेतलंय, म्हणजे आता काही तुम्हाला जास्त असं ढवळून घ्यायचं गरज नाही, फक्त तुम्हाला हे मिश्रण मिक्स करायचं आहे, मिरच्या वगैरे ज्या आहेत त्या. आणि जेव्हा तुम्ही सगळं मिक्स करून घेतलं की ह्याला दहा मिनिटासाठी झाकून ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत आपण हे मिश्रण दहा मिनिटं आपण झाकून ठेवतो तोपर्यंत काय करूया, आपण टमाटो टोमॅटो जो शिजवून घेतले होते त्याची मस्त अशी तुम्हाला चटपटीत अशी मी चटणी दाखवते, अगदी उत्तम बनते. आमच्या घरात अशा प्रकारची चटणी ना बऱ्याच वेळा खाल्ली जाते. टोमॅटो काढायचे, थंड करायचे, त्याच्या साली बघा आपोआप निघतात. साली काढला गेला की छान असे आपण तुकडे करायचे त्याचे, अगदी व्यवस्थित एक बघा. आणि अशाच प्रकारचे टोमॅटो घेतले ना तर मस्त चटणी बनते. हां, सगळे तुकडे करून घेतले ते एका मिक्सरच्या भांड्यात म्हणजे आपल्याला घालायचे. त्यानंतर आपण याच्यामध्ये घालायचे तिखटपणासाठी हिरवी मिरची, अगदी मस्त दोन हिरव्या मिरच्या घाल. जर तुम्ही आणखीन तिखट खात असाल तर आणखीन घाला. त्याचबरोबर घालायचे आल्याचा तुकडा एक इंच असं, लसणाच्या पाकळ्या टाकायच्या सात आठ आणि नंतर ह्याला आपण पुन्हा वाटून घ्यायचंय. अगदी छान असं वाटून घ्या. हे वाटून झालं तर आपण लगेच फोडणी देऊया. एखादं पॅन किंवा कढई काही ठेवा, त्याच्यामध्ये तेल गरम करायचे, त्यात टाकायची राई टाकायची, थोडंसं टाकायचं त्याच्यामध्ये जिरं टाकायचे आणि थोडंसं दोन्ही वस्तू तडतडल्या की नंतर आपण त्याच्यामध्ये बाकीचे जिन्नस टाकूया. सगळ्यात अगोदर टाकणार आहोत आपण त्याच्यामध्ये जरासा हिंग, हिंग टाकायचे, त्यानंतर टाकायची कढीपत्ता टाकायचे. हे टाकलं की जराशी हळद, जराशी हळद म्हणजे अर्धा चमचापेक्षा थोडंसं कमी टाकायचं. आता या ठिकाणी आपण या सगळ्या जिन्नस टाकल्यानंतर या ठिकाणी जे आपण टोमॅटोचं जे मिश्रण केलं होतं ते याच्यामध्ये टाकायचं. आता हे सगळं टाकलं की नंतर इथे टाकले मी लाल तिखट. जर तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर थोडंसं आणखी टाकू शकता, कारण का आपण त्या जी भजी करणार त्यात सुद्धा हिरवी मिरची टाकली आणि नंतर ह्याच्यामध्ये आपण चटणीमध्ये टाकायची चवीपुरतं मीठ. आता हे सगळं एवढंच एवढंच पुरेसं आहे आणि छान असं आपण त्याला व्यवस्थितरित्या छान ह्याला शिजून घ्यायचे. टोमॅटो आपण अगोदर शिजवलेच आहे, म्हणजे इथे तुम्हाला जास्त प्रमाणावर काही चटणी शिजवायची नाही. फक्त एवढंच होतं की तुम्ही ज्या ठिकाणी त्याला शिजवलं ना तर काय होतं माहिती आहे का, चटणी आणखी थोडे दिवस आपली राहते. मग तुम्ही आठ दिवस किंवा चार पाच दिवस जरी फ्रीजमध्ये ठेवली ना तरी ती खराब होत नाही. अशा प्रकारे करायचं आणि त्याच्यावरती मात्र ती राहण्यासाठी फक्त घालायचं लिंबाचा रस, त्याच्यामुळे आणखीन चटणी आपल्याला जास्त दिवस राहू शकते. अशा प्रकारे टाकली, बी वगैरे असेल तर काढून टाकायची हं. आणि आता ही आपली चटणी मस्त अगदी चटपटीत आणि त्या भजींसाठी अगदी उत्तम झाली आहे. तर आता हे सगळं मिश्रण आपलं मिक्स झालं आहे, म्हणजे चटणी आपली पुरेपूर रेडी झाली आहे. त्याला एका भांड्यामध्ये आपण काढून घ्यायचं आहे. ते चटणी काढली आणि हे आपलं मिश्रण सुद्धा छान असं झालंय, म्हणजे त्यात आपण त्याला दहा मिनिटं ठेवलं होतं म्हणून आता भजीसाठी अगदी रेडी झालं. चटणीसुद्धा अगदी मस्त उत्तम बनलेली आणि आता पटकन कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. पटकन आपण भजी बनवायला सुरुवात करूया. भजी बनवताना काय करायचे, काही त्याला आकार वगैरे द्यायच्या गरज नाही, फक्त अशा हातावरती घ्यायचं, जरा जरासं मिश्रण त्यात टाकत राहायचं, बाजूबाजूने टाकत राहायचं, लगेच पटकन त्याला मात्र झारा लावायचं नाही, अगदी दोन चार मिनिटं त्याला सोडून द्यायचं. जितकं मावेल या कढईमध्ये तितकं टाकत राहायचंय. हा मी सगळ्याशी थोडी बरीचशी त्याच्यामध्ये भजी टाकलेली आहे. छान असं आपण दोन चार मिनिटांनंतर आपण त्याला अगदी व्यवस्थित उलट पुलट चांगलं करायचंय, पटकन लावायचं नाही झारा. आणि अशा प्रकारे झाल्यानंतर आपली भजी मस्त छान अशी झालेली आहे. आणि त्याला हवं असलं तुम्हाला आणखी लालसर हवे असेल तर तुम्ही करून घेऊ शकता. तुम्हाला दिसतायत पण ती अगदी मस्त आतपर्यंत अगदी चांगली भाजली गेली. आता या झा एखादं चाळण काहीतरी घ्यायचं आणि याच्यामध्ये काढायचं, म्हणजे काय होतं एक्स्ट्रा तेल असेल ना तर निघून जातं. आता याचप्रमाणे जे बाकीच्या मिश्रण आहे त्याचीसुद्धा मी भजी सगळी अगदी करून घेते.
अगदी मस्त छान झाले. तुम्हाला आवाज आला ते कळतच असेल. अशा प्रकारे तुम्ही एकदा करून बघा, अगदी उत्तम बनतात आणि अगदी साधी सोपी रेसिपी आहे, काही जास्त लागतसुद्धा नाही. आणि पाहिलं ना, अगदी मस्त बनतात. तुम्हाला तोडूनही दाखवते. बघा किती आतमधून अगदी नरम आणि वरून क्रिस्पी. कशी वाटली माझी रेसिपी? आवडली का? आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकाकडे शेअर करायचे आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.